काँग्रेस आणी आमदार संजय गायकवाड यांच्या कार्यकर्ते आमने सामने. जयस्तंभ चौकाला छावणीचे स्वरूप. आमदार गायकवाड यांचा सर्वांगीण विकास डोळ्यात खुपत असल्याने काँग्रेसची आगपाखड, गायकवाड यांच्या चाहत्यात नाराजी. बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांनी खासदार राहुल गांधी यांचा अमेरिकेत जाऊन भारत विरोधी गरळ ओकल्याने केलेल्या वक्तव्याचा राजकीय शाब्दिक स्वरूपाचा निषेध व्यक्त केला आणि तो आपले मत मांडायचा प्रत्येकाला अधिकार आहे. हे मात्र गायकवाड हे पुन्हा आमदार होऊन महायुतीच्या सरकारमध्ये मंत्री होतील अशी भीती वाटत असताना पक्षात वर्चस्व टिकवण्यासाठी आणि उमेदवारी निश्चित करण्यासाठी बुलढाण्याला गालबोट लावण्याचे काम हे काँग्रेसचे लोक करत असल्याचा प्रत्यय आज आला. मुख्यमंत्री शिंदे यांच्या नियोजित कार्यक्रमादरम्यान जे झाले तितके थोडे होते, मात्र दुसऱ्या दिवशीही शहरास गालबोट लागेल असा आमदार गायकवाड यांच्यावर गरळ ओकून राजकीय आकांड तांडव करणे योग्य नसून गायकवाड यांच्या समर्थनार्थ उतरलेल्या नागरिकांनी काँग्रेस आंदोलनाला प्रत्युत्तर म्हणून काढलेला मोर्चा हा विकास कामाला पाठिंबा म्हणून काढला गेल्याने दोन्ही आंदोलक आमने सामने आल्याने काही होण्याच्या आत पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी तगडा बंदोबस्त लावल्याने मोठा अनर्थ टळला. Prime Media 24 साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.
गाडीवाला रुक रे.